नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आपले चॅनल भक्ती भवनमध्ये तुमचे सहर्ष स्वागत आहे. स्वामींची कृपा तुमच्यावर आणि तुमच्या कुटुंबावर सदैव राहावी ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मंडळी, एकादशीचे व्रत हे सर्व व्रतामध्ये सर्वात श्रेष्ठ असे व्रत मानले जाते. एकादशीचा उपवास केल्याने आपल्याला भगवान श्री हरी विष्णूंचा आशीर्वाद मिळतो आणि आपल्या मनोकामना देखील पूर्ण होतात. मंडळी, एकादशीचे व्रत हे नुसते शरीराचे व्रत नसून हे पंच ज्ञानेंद्रिय, पंच कर्मेंद्रिय आणि 11वे आपले मन या सगळ्यांचा गोष्टींचा एकोपा करून तो देवाच्या चरणाजवळ वाहायचा म्हणजेच हा एकादशीचा व्रत आहे. हे एकादशीचे मंडळी, असा हा आषाढी एकादशीचा उपवास आपण करायचा आहे. हा आषाढी एकादशीचा उपवास करताना अनेक नियमाचे पालन देखील करावे लागते. त्यातील काही नियम हे खाण्यापिण्याविषयी आहेत. एकादशीला काही पदार्थ आपल्याला उपवास असो किंवा नसो हे पदार्थ खाऊ नये असे म्हणतात. एकादशीच्या व्रता केले तर अनेक फायदे आपल्याला होत असतात. भगवान विष्णूंचा आशीर्वाद मिळतो, तुमच्या घरात सर्व प्रकारच्या सुख येतात. पण एकादशीच्या दिवशी काही पदार्थ असतात. तर मंडळी, अशा प्रकारे आपण आषाढी एकादशीचे काही 5 पदार्थ बघणार आहोत, जे आपण आषाढी एकादशीच्या उपवास असो किंवा नसो तो खाऊ नये. मंडळी, पहिला पदार्थ आहे तांदूळ. तांदूळ म्हणजे भात. तांदूळ आणि तांदळापासून बनलेला कुठलाही पदार्थ या एकादशीच्या दिवशी खाऊ नये. त्याच्या मागची मान्यता अशी आहे की एकदा देवी क्रोधित झाली होती आणि तिच्या क्रोधाच्या भयाने महर्षी मेधा हे आपला देह त्यागून मातीत मिसळला आणि त्या ठिकाणी तांदळाची बीजे उगवली, म्हणजेच तेथे भाताची रोपे उगवली. आणि तेव्हापासून अशी मान्यता आहे की त्या तांदळाचे बी असतात किंवा जो भात असतो त्यामध्ये महर्षी मेधाचा अंश आहे. म्हणजेच याचा अर्थ असा की तो आपण एका प्रकारचा महर्षी मेधाच्या देहाचा अंश आपल्या शरीरामध्ये घेत आहोत आणि परिणामी देवी माता या ठिकाणी क्रोधित होऊ शकते. तर ही एक पारंपरिक मान्यता आहे. मंडळी, ही एक पारंपरिक मान्यता होती. तसे बघितले तर वैज्ञानिक दृष्टीतून विचार केला तर तांदूळ म्हणजे जलतत्व मोठ्या प्रमाणात असते आणि असा हा तांदूळ खाल्ल्याने मन अस्थिर चंचल होते, मनात अशांतता निर्माण होते आणि असे चंचल मन ईश्वर भक्तीत लागत नाही. म्हणून एकादशीला तांदूळ म्हणजेच भात किंवा तांदळाचा कोणताही पदार्थ खाऊ नये. मंडळी, दुसरी गोष्ट आहे घेवडा. याला वालाच्या शेंगा पण बोलतात. या देखील एकादशीला खाऊ नये. त्यामागचे कारण असे की जर तुम्ही वालाच्या शेंगा खाल्ल्या तर त्यामुळे संतान पीडा होते, म्हणजेच आपली जी मुले असतात त्यांना काही त्रास होत असतो. तिसरी वस्तू म्हणजे वांगे. वांगे एकादशीला वज्र आहे.
वांग हे एकादशीला खाऊ नये असे म्हणतात. चौथा पदार्थ आहे कांदा लसूण. धार्मिक कार्यात कांदा लसूण खाणे मनाई आहे. त्याला कारण असे आहे की याला असलेला एक विशिष्ट प्रकारचा गंध, या गंधामुळे अशुद्ध प्रकारचा भाव निर्माण होतो आणि त्यामुळे मन विचलित होते. जर का तुम्ही ईश्वर भक्ती करणार असाल, पूजा करणार असाल तर कांदा लसूणामध्ये मन विचलित होते आणि त्यामुळे आपले मन हे पूजेमध्ये लागत नाही, म्हणून कांदा लसूण खाऊ नये. विशेष करून एकादशीला कांदा लसूण तर खाऊच नये. पाचवा पदार्थ आहे मांसाहार आणि मद्यपान. या एकादशीला तुम्ही मांसाहार करू नये. पाचवा पदार्थ आहे मांसाहार आणि मद्यपान. आषाढी एकादशीच्या दिवशी हा भगवान विष्णूंना समर्पित आहे, त्यामुळे मांसाहार करू नये, मद्यपान करू नये. मांसाहाराला दुसरा शब्द तामसिक पदार्थ आहे. तामसिक पदार्थ खाल्ल्यामुळे आपले मनही तामसिक होते. आपण भगवान विष्णूशी एकरूप होणार आहोत, त्यामुळे आपण असे मांसाहार खाल्ल्यामुळे आपण त्यांच्याशी एकरूप होऊ शकणार नाही, त्यांची भक्ती करू शकणार नाही. असे पदार्थ सेवन केल्यामुळे आपण ईश्वर भक्तीपासून लांब जात असतो. तर मंडळी, असे हे 5 पदार्थ आहेत, ते आपण एकादशीच्या दिवशी ग्रहण करू नका, त्यांचे सेवन करू नका. आपण ह्या दिवशी श्रीहरींची नामजप करून त्यांची आशीर्वाद मिळवण्याचा प्रयत्न करावा. तर मंडळी, हा असा व्हिडिओ आजचा आषाढी एकादशीच्या दिवशी तुम्ही काय खावे आणि काय खाऊ नये याविषयी होता. तुम्हाला सर्वांना आषाढी एकादशीच्या सर्व खूप शुभेच्छा. आता भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.